आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी सागर पवार आणि आपण पाहतात maharashtranewsmarathi. आज आपण संवाद साधणार आहोत बॉलिवूडचे लोकप्रिय ॲक्ट्रेस आणि मॉडेल निलम लोहार. मॅडम, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार.
मॅडम, तुम्ही या क्षेत्रात, या प्रोफेशनमध्ये कसे आलात आणि तुम्ही आहात तर थोडंफार तुम्ही जरा सांगू शकता?
मला लहानपणापासून नाटक आणि डान्समध्ये खूप खूप रुची होती आणि लहानपणापासून मी शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये कॉम्पिटिशनमध्ये नेहमी मला फर्स्ट प्राईज भेटायचं आणि I think ती सुरुवात माझी लहानपणापासून झाली. त्यामुळे घरी मला थोडंफार प्रोत्साहन होतं, पण मला खूप मोठं करायचं होतं. सो मी थोडं थोडं कमी कमी छोट्या छोट्या असाइनमेंट करत करत मुंबईला आले आणि मग मुंबईमध्ये मी ॲड्स केले. माझी पहिली ॲड रणबीर कपूर बरोबर होती. त्यानंतर अमिताभ बच्चन बरोबर पण KBCचं मी शूट केलं. सो असं हळूहळू करत करत मग मी काम सुरू केलं आणि त्यानंतर नाटकाचीही लहानपणापासून आवड होती. सो पृथ्वी थिएटरमध्ये मी बरेच कॉमेडी प्ले, म्युझिकल प्ले केले आणि तिथून मग ॲक्टिंगची सुरुवात झाली. आणि आता मी रिसेंटली एक वेब सिरीज केली आहे. एक इंग्लिश फिल्म माझी ऑलरेडी ॲमेझॉनमध्ये रिलीज झाली आहे, डॉग, आणि एक तमिळ फिल्म पण करते मी. सो एकदम छान प्रवास झाला, थोडा इन्स्पायरिंग होता, खूप सारे स्ट्रगल पण होती, पण I think finally I achieve my dream, so am very happy.
Neelamji, fashion आणि मॉडेलिंग संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
फॅशन हे खूप पर्सनल आहे. मला वाटतं जे आपलं जे स्टाईल स्टेटमेंट असते हे तुम्ही स्वतः बनवता. फॅशन इंडस्ट्रीमध्ये मी गेले 10 वर्ष काम केलं आहे ॲज अ सुपर मॉडेल. असं कुठलाही डिझायनर नाही ज्यांच्याबरोबर मी काम नाही केलं. रॉकी एस, मनोविराज खोसला, अर्चना कोचर, म्हणजे खूप सारे. आणि प्लस इंटरनॅशनल पण बरेच मी लोकांबरोबर काम केलं आहे. लंडन फॅशन वीक केलं आहे. सो मला वाटतं की फॅशन हे रोज चेंज होत असतं, रोज काही ना काही ट्रेंड नवीन येत असतो, पण त्याच्यामध्ये तुम्ही मला माझ्यासाठी फॅशन म्हणजे काय की माय कम्फर्ट लेवल आणि माझी जी स्टाईल आहे, माझी जी पर्सनॅलिटी, त्याला काहीतरी ॲड ऑन होतंय. असं नाही की मी खूप ओव्हरडू करते, पण जी तुमची आहे पर्सनॅलिटी, कारण प्रत्येकजण वेगळा असतो, प्रत्येकाची पर्सनॅलिटी ही वेगळी आहे. म्हणजे एखादा जर जाडर माणूस असेल ते जे बी घालते ते जरूर नाही की त्यांना सूट होणार आहे. सो आपण आपला जो कम्फर्ट लेवल आणि जे आपल्याला बेस्ट, ज्याच्यामध्ये तुम्ही बेस्ट फील करता, I think that's the fashion. आणि मी ट्रेंड ॲज सच फॉलो नाही करत. I think I create my own statement. So fashion माझ्यासाठी खूप क्लोज आहे आणि मला जी काही ओळख भेटली आहे ती फॅशनमुळे भेटली आहे. So it's very close to my heart.
तुम्ही या लहान वयामध्ये भरपूर अचीवमेंट केली आहे. तुम्ही मोठे मोठे ॲक्टर बरोबर काम केलेलं आहे.
आणि म्हणजे हे कसं करता तुम्ही, म्हणजे what is a plan behind that?
मला वाटतं I think तुम्ही जे पण काम करता ते I think मनापासून जर केलं आणि तुमची कामावरची जी निष्ठा असेल तर मला वाटतं की तुम्ही एक आर्टिस्ट आहात आणि तुम्हाला जेव्हा कामाबद्दल निष्ठा असते तेव्हा तुम्ही खूप कम्फर्ट लेवलवर एक काम करता आणि तेव्हा असं प्रेशर नाही, मला कधी दडपण नाही आलं की इव्हन मी अमिताभ बच्चन बरोबर काम केलं, रणबीर बरोबर काम केलं, पण कधी असं दडपण नाही आलं कारण की आम्ही एक सेम लेवलवर काम करत होतो. सो I think खूप मजा येते, मी माझं काम खूप एन्जॉय करते आणि मनापासून करते. सो I think ते खूप इझी होतं माझ्यासाठी.
एक जे रुमर्स चालू आहे आता बॉलिवूडमध्ये, nepotism, you really think it exist?
मला असं वाटतं की नेपोटिझम हे I think सगळ्याच प्रोफेशनमध्ये असतं मोस्टली. लाईक जसे कोणी बिझनेसमॅन आहेत तर त्यांचा मुलगा पण बिझनेसच करतो because tradition आहे. सो बॉलिवूड पण हा एक बिझनेस आहे, it's a film business. So ते ओघाने त्यांच्या मुलांकडे जातो, वडिलांकडनं मुलांकडे, आणि इझी पण होतं कारण की वर्षानुवर्ष तोच बिझनेस आहे. So nepotism do exist everywhere, I won't say only in Bollywood. पण मला असं वाटतं की आपण I think Shahrukh Khan हा खूप मोठा एक्झाम्पल आहे. तो कुठल्या बॅकग्राऊंडमधनं नव्हता, तो माझा खूप मोठा इन्स्पिरेशन आहे. He was from middle class. So I think तुमचं जर कामामध्ये तुम्ही बेस्ट असाल आणि तुम्ही हार्डवर्किंग असाल तर तुम्हाला कधी ना कधी एक ती संधी भेटते, अपॉर्च्युनिटी भेटते आणि तुम्ही फक्त रेडी पाहिजे त्या संधीचं सोनं करण्यासाठी. सो I feel की आहे, पण I think आपण आपली स्वतःची ओळख निर्माण करू शकतो जर आपण आपल्या स्वतःवर विश्वास असेल, आपल्या मेहनतीवर विश्वास असेल, आपल्या कामावर विश्वास असेल, सो तुम्ही काही अचीव करू शकता. This doesn't matter.
नीलमजी, आता तुमचा अपकमिंग फिल्मचा प्रोजेक्ट काय असणार?
आत्ता माझं जस्ट एक इंग्लिश फिल्म रिलीज झाली आहे ॲमेझॉन प्राईमवर, Dog. Dog is been directed by Shailendra Singh आणि प्रोड्यूस बाय बॉस इंडिया आणि बुक माय शो स्ट्रीमला पण आहे, तुम्ही नक्की बघा. खूप छान रेटिंग आहे IMDbवर. आणि माझी एक तमिळ फिल्म पण येत आहे, त्याचं तर शूटिंग माझं हाफ झालंय, हाफ आता ऑक्टोबरमध्ये आहे. सो आणि मराठीमध्ये मला काम करण्याची खूप इच्छा आहे आणि आवड आहे, म्हणजे मला करायचंय काम. सो let's see, फ्युचरमध्ये काही असेल तर मी नक्की करेल मराठीमध्ये, कारण की मराठी माझी मातृभाषा आहे. So let's see, I am looking.
केली म्हणजे तुमची इच्छा होती का ह्याच्यामध्ये यायची, काय तुमचं?
लहानपणापासून इच्छा होती मला मॉडेलिंग, ऍक्टिंगमध्ये येण्याची, पण मी खूप अशी मध्यमवर्गीय फॅमिलीमधनं आलेली आहे. माझे वडील पोलीस रिटायर्ड आहेत आता आणि पोलीसमध्ये होते. माझं पूर्ण खानदान पोलीसमध्ये होतं आणि मी एकटीच आहे की या प्रोफेशनमध्ये आहे. सो ऑब्व्हियसली थोडं स्टार्टिंगमध्ये थोडंसं होतं. माझे आई वडील खूप असे जरा नर्वस होते की कारण की मी स्टडीमध्ये, मी माझ्या शिक्षणमध्ये खूप बेस्ट होते, म्हणजे मी नेहमी फर्स्ट यायचे स्कूलमध्ये. मी एक मध्यमवर्गीय कुटुंबामधनं आलेली आहे आणि माझे वडील हे पोलीसमध्ये होते, रिटायर्ड आहेत आत्ता. आणि मला लहानपणापासून मॉडेलिंग, ॲक्टिंग करायची खूप आवड होती. मी खूप डान्स कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायची, नाटकांमध्ये मला प्राइजेस भेटायचे स्कूलपासनं आणि कॉलेजमध्येही मी कंटिन्यू केलं. मी FTIमध्ये बरंच काम केलं, FTIचे जे शॉर्ट फिल्म्स व्हायच्या. सो लहानपणापासून मी करत होते. पण माझं ॲक्च्युली मी अभ्यासात खूप हुशार होते. मला अभ्यास करायची अजूनही आवड आहे. मी अजूनही खूप काही काही शिकतीये. सो माझ्या आईवडिलांना वाटलं की अरे, तू अभ्यासामध्ये खूप हुशार आहे, तू काहीतरी डॉक्टर, इंजिनिअरिंग काहीतरी केलं पाहिजे. सो मी म्हटलं नाही, मला करायचं आहे. पण कधी मला असं घरनं एवढा सपोर्ट नव्हता. ते म्हणले की नाही, तू आधी तुझं स्टडी कम्प्लीट कर. मग मी हॉटेल मॅनेजमेंट आणि ट्रॅव्हल मॅनेजमेंट केलं. मी काम पण केलं बऱ्याच हॉटेल्समध्ये, 5 स्टार हॉटेलमध्ये मी 1.5 वर्ष काम केलं. त्यानंतर फेमिनाचं एक कॉन्टेस्ट होतं, जसं मिस इंडिया लेवलचं असतं तसं लोकल लेवलवर का होतं. मी त्याच्यामध्ये टॉप 10मध्ये होते. तिथनं माझी प्रॉपर ग्रूमिंग झाली फॉर the fashion world. फेमिनाने मला ग्रूम केलं. त्यानंतर मी मिस NDA जिंकले. मिस मॅक्सिममध्ये होते मी टॉप 10मध्ये. I was in top 5. So ते हळूहळू हळूहळू स्टेप बाय स्टेप मला एक कॉन्फिडन्स आला. बऱ्याच डिझायनरची मी फेवरेट झाले आणि मग मला फॅशन शोज भेटायला लागले आणि मला असं वाटलं की I think मला ना काहीतरी मोठं करायचं आहे. हे तर मी पुणे लेवलवर करत होते. सो मला हे इंटरनॅशनल, मला पूर्ण इंडियामध्ये ट्रॅव्हल, मला प्रत्येक एका डिझायनरबरोबर काम करायचं होतं. हे माझं स्वप्न होतं. आणि मी ना एक छोटीशी नोटबुक बनवली होती लहानपणी की मला कोणाकोणाबरोबर काम करायचंय, माझे इंटरव्ह्यू कुठे येणार, मला कुठल्या मॅगझिनमध्ये माझे इंटरव्ह्यू यायला पाहिजे, हे सगळं मी एक बनवलं होतं मी बुक, माझं dream diary you can say. तर त्या ड्रीम डायरीमध्ये मी जे जे लिहिलं होतं ना ते सगळं पूर्ण झालं. इव्हन माझं स्वप्न होतं की नाही, मला अमिताभ बच्चनबरोबर काम करायचं, मला माझं ॲड मी त्यांच्याबरोबर केली KBCची, रणबीर कपूरचा मी फोटो लावला होता, मी डिझायनरची जी नावं लिहिली सगळ्यांबरोबर मी काम केलं. सो इन शॉर्ट मी ड्रीमर आहे. मी स्वप्न खूप बघते, मी मोठी मोठी स्वप्न बघते आणि माझ्यामध्ये ते गट्स आहेत ते पूर्ण करायचे आणि मी त्याच्यासाठी पूर्ण मेहनत करते. मी खूप मेहनती आहे आणि पॉझिटिव्ह आहे. मला हे नाही वाटत अच्छा मला काही करायचं ना, मी म्हणते हां चलो, मी माझं 100 काय मी 150% देते आणि बाकी मी सोडून देते. पण मला आतमध्ये ॲटलिस्ट मी जेव्हा रात्री झोपते तेव्हा मला माहिती असते की अरे हां, मी माझं बेस्ट दिलं. पण I think मी जेवढेही स्वप्न पाहिले ते सगळे पूर्ण झाले. सो मी जास्तच I would say I am dreamer and achiever. पण हो, मी खूप हार्डवर्किंग आहे आणि पॉझिटिव्हिटी I think ते माझं प्लस पॉईंट आहे. आणि फिल्म्स आणि नाटकं म्हणजे मी खूप स्वतःला ब्लेस समजते, कारण की प्रत्येक एक कलाकाराचं स्वप्न असतं की अरे, पृथ्वी थिएटरमध्ये मला परफॉर्म करायचं आहे आणि तेही माझं कम्प्लीट झालं. आणि मुंबईमध्ये मी फिल्म मार्केटिंगमध्ये पण काम करत होते साईड बाय साईड. सो मी बरेच फिल्मे केली मार्केटिंग साऊथमध्ये, बॉलिवूडची फिल्म्स. सो मी फिल्म बिझनेसमध्ये मला लहानपणापासून इंटरेस्ट होता आणि ते करून मी रात्री नाटकाची रिहर्सल करायचे. सो खूप हार्डवर्क केलं, पण I think I am very happy की कारण की मी खूप पॅशनेट आहे, तो माझ्यासाठी ॲक्च्युली एवढं हार्डवर्क नाही आहे. बरेच लोक मला वेडे म्हणतात, अरे तू कसं करू शकते एवढ्या गोष्टी, पण I think थोडंसं वेडं पाहिजे आपल्या कामासाठी आणि I think म्हणून मी एवढं करू शकते आता आणि एवढं केलं मी माझ्या लाईफमध्ये खूप गोष्टी केल्या. मॉडेलिंग, ॲक्टिंग असू दे, नाटक असू दे, मी बेस्ट लोकांबरोबर काम केलं. So I feel very fortunate आणि माझे आईवडील पण खूप प्राऊड फील करतात जेव्हा मला छोटे मोठे अवॉर्ड्स भेटतात किंवा इंटरव्ह्यूज येतात. सो त्यांना छान वाटतं आता, ते they are fine. पण इनिशियली थोडंसं होतं प्रॉब्लेम, म्हणजे प्रत्येक प्रत्येक आईवडिलांना काळजी असते. सो I think जर आपण आपल्या कामावर निष्ठा असेल तर सगळं व्यवस्थित होतं आणि तुम्ही पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवला तर. So yeah, I am very
नीलमजी, आपला फेवरेट ऍक्टर कोण आहे आणि तुम्हाला कुठला ऍक्टर बरोबर काम करायची इच्छा आहे?
बॉलिवूड फेवरेट ॲक्टर माझा शाहरुख खान आणि रणबीर कपूर आहे. शाहरुख खान I think माझा मोस्ट फेवरेट आहे, कारण की he is my inspiration. मला खूप प्रेरणा भेटते त्यांच्याकडनं, कारण की तेही एक मिडल क्लास फॅमिलीमधनं आले आणि त्यांनी आज एवढं काम करून एवढी पूर्ण जगभर प्रसिद्धी मिळवली आणि प्लस त्यांचं काम म्हणजे एक म्हणतात ना, तुमच्या एका हृदयाला टच करतं असं काम आहे त्यांचं. सो मला माझी खूप इच्छा आहे की मला शाहरुख खानबरोबर काम करायचं आणि मी खूप हॉलिवूड फिल्म्स पण बघते आणि सो हॉलिवूडमध्ये मला अल पचिनो खूप आवडतो ॲक्टर. सो माझी अशी इच्छा आहे की त्यांच्याबरोबर कधीतरी काम करण्याची संधी भेटेल आणि या, that's it.
आणि आताचे यंग जनरेशनला तुम्ही काय मेसेज द्याल?
आत्ताचे जे यूथ आहे, जे युवा पिढी आहे, यंग जनरेशन ज्याला आपण म्हणतो, मला असं वाटतं की आता थोडं लोक खूप कमी आहेत की जी स्वप्न बघतात. मला असं एक संदेश द्यायचा आहे की तुम्ही स्वप्न बघा, स्वप्न बघण्याची जी म्हणतात ना डेअरिंग ठेवा आणि तेवढी मेहनत करा. पूर्ण आपलं म्हणतात ना एक पूर्ण एक बळ पूर्णपणे तुमची जी झोकून द्या स्वतःला आणि मेहनत करा आणि स्वप्न पूर्ण करा. कारण की खूप कमी लोक आहेत जे ॲक्च्युली डेअरिंग करतात, कारण की थोडीशी डेअरिंग पाहिजे आणि मेहनत असेल तर तुम्ही काही अचीव करू शकता. कारण की नॉर्मली कसं होतं की लोक खूप कम्फर्ट लेवलमध्ये काम करतात आजकाल, की अरे 9 to 5 job, हे केलं खूप झालं. बऱ्याच लोकांची खूप स्वप्न असतात. काही लोकांना सिंगर व्हायचं असतं, काही लोकांना ऍक्टिंग. आणि हे थोडंसं डिफरंट प्रोफेशन आहे. ह्या प्रोफेशनला तुम्हाला तुमचं पूर्ण सर्वस्व द्यायला लागतं, तुमचं पूर्ण टाइम, एक रियाज करायला लागतो. जसं संगीत करायला लहान रोज सकाळी उठून एक रियाज करायला लागतो, तसं एक ऍक्टरलाही सकाळी उठून आमचं ते संवादासाठी किंवा एक व्हॉइसचे आमचे एक्सरसाइजेस असतात, हे रोज आम्हाला करायला लागतात. हे जरूर नाही की आम्ही रोज शूटिंग करतोय, पण हे रोज तुम्हाला एक स्वतःला पॉलिश करायला लागतं. परत खूप नॉलेज, वाचन. आजकाल वाचन खूप कमी झालंय, कारण की मोबाईलचा जमाना आलाय, सगळेजण मोबाईलमध्ये रील्स बघतात. मी कोणाच्या अगेन्स्ट नाहीये की रील्स बघू नका, पण I think खूप आपलं आत्ताची जी पिढी आहे ती वाचन म्हणजे पूर्णच लांब राहिलंय. पुस्तकं गेलेली, मोबाईल आलाय. सो मी थोडी ओल्ड स्कूल आहे आणि मला वाटतं की वाचन आणि नॉलेज हे खूप महत्वाचं आहे, कारण की नॉलेजनीहीच तुम्ही पुढे जाणार. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीचं प्रॉपर नॉलेज असेल तरच तुम्ही ती गोष्ट बेस्ट करू शकता, पण त्याच्यासाठी अभ्यास हा करायलाच लागतो. वाचन हे जरुरी आहे. सो मला असं वाटतं की प्लीज वाचनाची <laughs> आवड ठेवा. This is not personal, but हे मला वाटतं सगळ्यांना लागू होतं. आपल्याला जर नॉलेज असेल तर आपण काही करू शकतो. आणि बाकी पॉझिटिव्ह राहा, नेहमी पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा. आजकाल लोकांना फार लवकर अँझायटी होते, कारण की सगळंच त्यांना इझी पाहिजे, रेडीमेड पाहिजे. कारण की झोमॅटो आलंय, पटकन अरे जेवण केलं ऑर्डर, अर्ध्या तासात आलं. सो सगळं इझी झालंय आता लोकांना. सो जेव्हा मेहनतीची जेव्हा गोष्ट येते तेव्हा लोक थोडं म्हणतात अरे नाही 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 होते, प्रेशर येते. सो पूर्वीची जी लोकं होती ती त्यांना कधीच अँझायटी किंवा डिप्रेशन नव्हतं, कारण ते काम मेहनत करायचे, कारण की संध्याकाळी घरी आले की झोपी जायचे. आम्ही लहानपणी स्कूलमधनं यायचो, इतका अभ्यास ट्युशन करत करत सगळं करून घरी आलो की झोपायचो. सो I think ते ओल्ड स्कूल मला असं वाटतं प्रत्येकाने फॉलो केलं पाहिजे आणि ते आपल्या ॲक्च्युली हेल्थ आणि माइंडसाठी खूप महत्वाचं आहे. जर तुमचं माइंड व्यवस्थित असेल तर तुमची हेल्थ पण व्यवस्थित असेल. सो पॉझिटिव्हिटी, नेहमी पॉझिटिव्हिटी, सकारात्मक दृष्टिकोन हा सगळीकडे लागू होतो ना, फक्तच अभ्यासात किंवा करिअरमध्ये नाही, पण नॉर्मली तुमच्या लाईफमध्येही लागू होतो. आणि तुम्ही जर सकारात्मक विचार केला तरच सगळं चांगलं व्यवस्थित सुरळीत होतं. कारण की आजकाल जेवढे पण आजार आले ते स्ट्रेसमुळे आलेत आणि त्यामुळे खूपच प्रॉब्लेम्स होत आहेत युथमध्ये. सो मला असं वाटतं की सकारात्मक दृष्टिकोन आणि मेहनत आणि अभ्यास, सगळंच व्यवस्थित होईल.